राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंतची मोठी कारवाई केली असून आता या तपासात अनेक गुप्त माहिती उघड झाली आहे. वादग्रस्त व्यक्तिमत्व आणि त्याच्या संबंधातील सहकारी चर्चेत आली आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये eKYCची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून सरकारने संपूर्ण स्टेप बाय स्टेप मार्गदर्शक प्रकाशित केला आहे. त्यामुळे महिलांना या योजनेत नोंदणी करण्यासाठी आता एक नवीन सुविधा मिळाली आहे. परभणीच्या देवगिरी हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदाच किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. ही जिल्ह्याच्या वैद्यकीय इतिहासातील मोठी घटना आहे. याशिवाय जिंतूर परभणी टी पॉईंटवर झालेल्या भीषण अपघातात 5 जण जखमी झाले आहेत आणि या घटनेमुळे रस्त्यांच्या सुरक्षेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बीड जिल्ह्यात गेल्या आठवड्यात अतिवृष्टीमुळे 3,55,000 हेक्टरवर शेतपिकांचे नुकसान झाले आहे. यात सोयाबीन, कापूस, मूग, उडीद वगैरे प्रमुख पिकांचा समावेश आहे. 11 तालुक्यांतील 246 गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून 4 मृत्यू आणि 112 जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तातडीने मदतीची मागणी होत आहे. सध्या जळगाव जिल्ह्यात राजकीय हालचाली, मागील आठवड्यातील हवामान बदलामुळे पिकांच्या नुकसानीच्या बातम्या तसेच स्थानिक प्रशासकीय निर्णय व गुन्हेगारी घडामोडी या प्रमुख चर्चेच्या मुद्द्यावर आहेत. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे लेंडी धरणात मोठी वाढ झाली असून पुरामुळे शेकडो नागरिक अडकले आहेत. प्रशासन, NDRF व लष्कराने बचाव मोहिमा राबवल्या असून काही नागरिक तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे, पण 5 जण अजूनही बेपत्ता आहेत आणि शोधकार्य सुरू आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडाच्या टोळक्यांनी स्थानिक पत्रकारांवर मारहाण केली. या घटनेत 4 पत्रकार जखमी झाले असून प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे आणि दोषींवर कठोर कारवाईची घोषणा केली आहे. आंदेकरच्या बँक खात्यात मोठ्या प्रमाणात फंड असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. तपासादरम्यान 27 बँक खाती तातडीने गोठवण्यात आली असून आर्थिक फसवणुकीचे मोठे जाळे उघड झाले आहे. ST महामंडळात बंपर भरतीची घोषणा करण्यात आली असून सरकारने पगारामध्ये वाढ केली आहे. त्यामुळे अनेक बेरोजगारांना नवीन संधी उपलब्ध होणार आहे आणि क्षेत्रात सुधारणा अपेक्षित आहे. निवडणुकीच्या आधी शेतकरी फक्त हिंदू असतो असे बच्चू कडू यांच्या झोंबणाऱ्या भाषणात नमूद केले. या वक्तव्यामुळे चर्चेला उधाण आले असून राजकीय पक्षांनी प्रतिक्रियांची मालिका दिली आहे. पुण्यातील एका प्रकरणात जवळजवळ संपूर्ण कुटुंबावर तुरुंगवास झाला आहे. भयानक केसमुळे परिसरात चर्चा निर्माण झाली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. हिंदी बोलूंगा मगर मराठी नहीं बोलेगा असे वादग्रस्त विधान नवी मुंबईतील एका घटनेत केले गेले आणि नंतर माफी मागण्यात आली. सामाजिक स्तरावर यातून मोठा वाद निर्माण झाला आहे. नागपूरमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांना नारळ देण्याचा अजितदादांचा थेट इशारा मिळाला आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणाला वेगळा कल प्राप्त झाला असून आंतरपक्षीय चर्चा वाढली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगेंच्या नवीन मागणीने ओबीसी समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांनी थेट हायकोर्टात दाद मागण्याची भूमिका घेतली आहे. ठाण्यात घोडबंदरवासियांसाठी सरकारने घोषणा केली आहे की अवजड वाहनांना रात्री 12 नंतरच प्रवेश दिला जाईल.
या निर्णयामुळे स्थानिक रहिवासी आणि वाहतूक सुरक्षेवर परिणाम होणार आहे. मुंबईतील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही अशी तक्रार करण्यात आली आहे आणि स्थानिक खाद्यसंस्कृतीच्या वाढीस हे मोठे आव्हान ठरू शकते. हैदराबाद गॅझेटचा GR सध्या संकटात असल्यामुळे ओबीसीना आरक्षणाच्या निर्णयावर परिणाम होणार आहे. बैठकीत मोठे निर्णय घेण्यात आले आहेत, ज्यामुळे समाजात चर्चेला उधाण आले आहे. गरब्यात फक्त हिंदूंना प्रवेश देण्याच्या निर्णयामुळे मुंबईच्या काही ठिकाणी मुस्लिम समुदायात असंतोष निर्माण झाला आहे. आधार कार्ड तपासणीसाठी उपाययोजनांची चर्चा सुरू आहे. पुण्यातील बंडू आंदेकरच्या आर्थिक गुन्ह्यामुळे त्याच्या खात्यातील मोठ्या निधीवर पोलिसांनी कारवाई केली आहे. तपासादरम्यान 27 खाती गोठवण्यात आली आहेत आणि संबंधित व्यवहारांचा अभ्यास सुरू आहे. निलंबित IAS पूजा खेडकर यांच्या आईच्या घराची पोलिसांनी झाडाझडती घेतली आहे. या तपासामुळे प्रशासनाची कार्यपद्धती आणि निर्णय प्रक्रिया पुन्हा चर्चेत आली आहे. भयानक घटनेत तांदळात सातलेला मेलेला साप 3 दिवस भात बनवला गेला. अखेर ही बाब प्रकाशात आल्यावर नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पितृपक्ष संपल्यानंतर ठाकरे गटाला मोठा हादरा बसण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. राजकीय पक्षात चर्चा आणि रणनीती आखली जात आहे. नवी मुंबईतील डोंबिवली व पनवेलमध्ये हल्ल्यात 3 मावसभावांचा आणि एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे स्थानिक परिसरात शोककळा पसरली आहे. सुप्रिया सुळे यांनी आदित्य ठाकरेंचा हात धरून राज ठाकरे यांच्या जवळ नेल्याची घटना राजकीयदृष्ट्या फारच चर्चेत आहे आणि मंत्रिमंडळावर प्रभाव पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देवाच्या खांद्यावर नक्षल चळवळीच्या योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. पोलिसांनी मेघा योजना आखली असून नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वरमधील पत्रकारांवर गुंडागिरीसह लाताबुक्क्यांनी मारहाण केल्याने मुख्यमंत्री व प्रशासनाने मोठी भूमिका घेतली आहे आणि अशा घटनांवर नियंत्रण मिळवण्याच्या सूचना दिल्या आहेत. हिंगणघाट येथील तरुणाच्या आयुष्यात मुख्यमंत्री निधीतून आर्थिक मदत झाल्याने त्याचे जीवन बदलण्यास मदत मिळाली आहे. हल्ल्यात पत्रकारांना जास्त मारण्याबद्दल पीडित पत्रकारांनी सगळं प्रशासनासमोर मांडलं आहे, त्यामुळे परिस्थितीत बदल घडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. मराठवाड्यात अलीकडच्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. लातूर, बीड, औरंगाबाद जिल्ह्यात शेतात पाणी शिरल्याने उभ्या पिकांचे पूर्ण नाश झाला आहे. राज्य सरकारने नुकसानग्रस्त भागातील पंचनामे सुरू केले आहेत आणि लवकरच मदतीचा निर्णय घेतला जाणार आहे. लातूर जिल्ह्यात मंगळवारी तेरणा नदीला पूर आल्याने सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक बाजार धोक्यात आला आहे, तसेच काही गावांचा प्रमुख संपर्क तुटला आहे. मराठवाड्यात ढगफुटीसदृश अतिवृष्टीचे संकट निर्माण झाले असून गेल्या 3 महिन्यात 270 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील घटनांची नोंद सर्वाधिक आहे. खरीप पिकांचे 16 लाख हेक्टरवरील नुकसान झाले असून शेतकरी मदतीसाठी सरकारकडे पूरग्रस्तत्वाचा दर्जा मिळवण्याची मागणी करत आहेत. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब.